नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पॉडकास्टमधून कापूस, सोयाबीन, हळद तसंच कांदा आणि तुरीच्या बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. तर सुरुवात करूयात कापसाच्या बाजारभावापासून. कापसाच्या वायद्यांमध्ये सध्या चढउतार दिसून येत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत चौऱ्याण्णव पूर्णांक तेरा सेंट प्रतिपाऊंडवर पोहोचले होते. तर देशातील वायद्यांमध्ये चढउतार होत दुपारपर्यंत वायदे त्रेसष्ट हजार तीनशे रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते. कापूस आवकेचा विचार केला तर काल देशातील बाजारात कापसाची आवक वाढली होती. तर बाजार समित्यांमधली भावपातळीतही काही प्रमाणात चढउतार राहिले, पण सरासरी भाव सात हजार चारशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होते. आणखी काही दिवस बाजारात चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात सोयाबीनच्या बाजारात काय घडतंय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरातही चढउतार सुरू आहेत. सोयाबीन, सोयापेंड आणि सोयातेलाचे भाव वाढलेल्या पातळीवर टिकताना दिसत नाहीत. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत पुन्हा अकरा पूर्णांक एकोणनव्वद डॉलर प्रतिपाऊंडवर पोहोचले होते. तर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान कायम होता. सोयाबीनचा भावही स्थिर होता. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस पाहायला मिळू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात हळदीला काय भाव मिळतोय. हळद बाजारातील सुधारणा कायम आहे. यंदा हळद उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. तर सध्या हळद बाजारातील आवक मर्यादित आहे. याचा आधार हळद दराला मिळताना दिसतोय. हळदीचा सरासरी भाव सध्या तेरा हजार ते सतरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. तर वायद्यांमध्ये हळदीच्या भावातही चढउतार दिसून येत आहेत. एन सी डी एक्सवर हळद आज अठरा हजार सातशे रुपयांवर होती. हळद बाजारातील मागणी आणि पुरवठ्याचा विचार करता दराला चांगला आधार आहे, पण आवकेच्या हंगामात चढउतारही दिसून येतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांदा बाजारातील काय स्थिती आहे. कांद्याच्या बाजारात मागील तीन दिवसांपासून चढउतार दिसून येत आहेत. कांदा भावात शंभर ते दोनशे रुपयांचे चढउतार दिसत आहेत. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये कांदा भाव दोन दिवसांपासून पुन्हा कमी झालेले दिसत आहेत. कांद्याचा आजचा सरासरी भाव बाराशे ते पंधराशे रुपयांच्या दरम्यान होता, तर दोन दिवसांपूर्वी हाच भाव चौदाशे ते सतराशे रुपये होता. सरकारची पकड असल्यानं कांदा उत्पादकांना मात्र तोटा सहन करावा लागतोय. कांद्याची भावपातळी आणखी काही आठवडे या दरम्यान राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात तुरीला काय भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील भावपातळी कायम दिसते. तुरीचे भाव ऐन आवकेच्या हंगामात सुद्धा टिकून आहेत. बाजारातील आवकही कमी आहे. सरकारला प्रयत्न करून सुद्धा जास्त प्रमाणात आयात करता येत नाही. त्याचा देखील आधार आपल्या तुरीच्या बाजाराला मिळतोय. तुरीला सध्या सरासरी साडेनऊ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आता देशातील यंदा उत्पादन घटलेलं आहे, तसंच मागणी देखील चांगली आहे आणि आयातीवर देखील मर्यादा आहेत. हे सगळे घटक तूर बाजाराला आधार देणारे ठरतायत. त्यामुळे तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. चला तर मग आपण उद्या पुन्हा भेटूयात आपल्या शेत मार्केट पॉडकास्टमधून.